कडक शब्दात सांगून सुद्धा जर त्याच्यात वारंवार परत परत तशीच वक्तव्य येत असतील तर आता ते जनतेनं समजून घेतलं पाहिजे काय समजायचं ते आमच्यासारखे.
पडळकरांनी पुन्हा एकदा त्यांच्या चुकीच्या पद्धतीनं जयंत पाटलांवर टीका केलेली आहे.
बघा, मी एकदा त्यावर बोललो होतो पडळकरांच्या भाष्यावरती आणि आम्ही बोलल्यानंतर सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कडक शब्दात त्यांना समज दिली होती. आता पक्षाचे प्रमुख, राज्याचे मुख्यमंत्री एका सहकारी विधानसभा सदस्यांना कडक शब्दात सांगून सुद्धा जर त्याच्यात वारंवार परत परत तशीच वक्तव्य येत असतील तर आता ते जनतेनं समजून घेतलं पाहिजे काय समजायचं ते आमच्यासारख्याने त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य नाही. ओके.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पडळकरांनी पुन्हा एकदा त्यांच्या चुकीच्या पद्धतीनं जयंत पाटलांवर टीका केलेली आहे.
बघा, मी एकदा त्यावर बोललो होतो पडळकरांच्या भाष्यावरती आणि आम्ही बोलल्यानंतर सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कडक शब्दात त्यांना समज दिली होती. आता पक्षाचे प्रमुख, राज्याचे मुख्यमंत्री एका सहकारी विधानसभा सदस्यांना कडक शब्दात सांगून सुद्धा जर त्याच्यात वारंवार परत परत तशीच वक्तव्य येत असतील तर आता ते जनतेनं समजून घेतलं पाहिजे काय समजायचं ते आमच्यासारख्याने त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य नाही. ओके.